शहादा बंद, आदिवासी संघटनांचा चंद्रकांत रघुवंशी आणि पोलीस प्रशासनाविरोधात एल्गार. विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी संघटनांचा अपमान केल्याच्या निषेधार्थ आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल न केल्याच्या विरोधात तसेच ॲट्रॉसिटीचे गुन्हे नोंदविण्यात आणि आरोपींना अटक करण्यात पोलिसांकडून होत असलेल्या दिरंगाई विरोधात आदिवासी संघटनांनी बारा जून दोन हजार पंचवीस रोजी शहादा बंदची हाक दिली. आदिवासी संघटनांनी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार आणि पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना निवेदन दिले. सोळा मे रोजी चंद्रकांत रघुवंशी यांनी जाहीर कार्यक्रमात आदिवासी समाजाचा अपमान केला, परंतु पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही असे निवेदनात म्हटले. रघुवंशी यांनी आदिवासी समाजाला आपल्या लेवलचे नाहीत असे संबोधून अपमान केल्याचाही संघटनांनी निषेध केलाय. शहादा पोलिसांवर ॲट्रॉसिटीचे गुन्हे नोंद न करणे, आरोपींशी संगनमत करून त्यांना अटक न करणे आणि त्यांना संरक्षण देणे असे गंभीर आरोपही आदिवासी संघटनांनी केले आहेत. त्यामुळे आरोपींना अटकपूर्व जामीन मिळवण्यास वेळ मिळतो. बारा जून रोजी होणाऱ्या शहादा बंदला चंद्रकांत रघुवंशी आणि नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस प्रशासन जबाबदार असतील असे आदिवासी संघटनांनी म्हटले आहे. ॲट्रॉसिटी कायदा पोलिसांनी लुळा पांगळा करून ठेवलाय असेही त्यांनी म्हटले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
कायदेशीर जमीन हडप केलेले आहेत ते चंद्रकांत पटसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी शहादा येथील एका कार्यक्रमामध्ये आदिवासी संघटना ह्या तीन पाट आहेत अशी शिवीगाळ करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केलेला आहे. त्यांच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात अजूनही ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद न केल्याविरोधात आणि शहादा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीसारखे गंभीर गुन्हे नोंद केले जात नसल्याविरोधात आणि जे ॲट्रॉसिटी संबंधित जे जे गुन्हे नोंद झालेले आहेत संबंधित आरोपींना अटक न करत असल्याच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायदा रक्षण व्हावा यासाठी आम्ही बारा जून दोन हजार पंचवीस रोजी समस्त आदिवासी संघटनांतर्फे संपूर्ण शहादा तालुका बंदचं आवाहन करत आहोत. या बंदच्या आवाहनाला सर्व आदिवासी समाजाने व व्यापारी बंधू भगिनी दुकानदारांनी बंद करून आम्हाला सहकार्य करावं असं आम्ही सामाजिक संघटनांतर्फे जाहीर आवाहन करतो. या बंदला जे काही बरे वाईट परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार हा भूमाफिया जो आदिवासी समाजाला भडकवण्याचं काम करतो चंद्रकांत रघुवंशी व येथील जे पोलीस प्रशासन आहेत जे आरोपींना संरक्षण देत आहेत, गुन्हे दाखल करत नाहीत, ते पोलीस प्रशासन या परिणामाला कारणीभूत राहतील असं आम्ही त्यांना इशारा देतो.